नवी मुंबईतील पनवेल परिसरात एक हृदय पिळवून टाकणारी धक्कादायक घटना घडली. पनवेल येथील तक्ता विभागात असलेल्या स्वप्रालय या मुलींच्या बालगृहाजवळ फुटपाथवर 2 दिवसाचं नवजात अर्भक सापडले. हे बालगृह महिला आणि बालविकास विभाग, महाराष्ट्र शासनाचे मान्यताप्राप्त असून या संस्थेच्या इमारतीच्या खालच्या भागातच एका बास्केटमध्ये अर्भक आढळून आले. प्रत्यक्षदर्शी आणि स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार हे अर्भक रात्रीच्या वेळेस कुणीतरी सोडून गेलं. बास्केटमध्ये अर्भकाबरोबर सॅरले कपडे आणि एक इंग्रजीत लिहिलेली चिठ्ठीही सापडली. या चिठ्ठीत "मी माझ्या बाळाचा सांभाळ करू शकत नाही. माझी आर्थिक परिस्थिती वाईट आहे. मानसिकदृष्ट्या मी आता सक्षम नाही. माझ्या बाळाची हेळसांड होऊ नये, त्याचप्रमाणे त्याची काळजी घ्या. भविष्यात मला बाळाला भेटता आलं तर नक्की भेटेन आणि कृपया मला माफ करा, असं लिहिलं गेलंय. ही घटना पनवेलमधील उच्चभ्रू परिसर असलेल्या वस्तीमध्ये आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. स्थानिकांनी सांगितले की रात्रभर अर्भक रडत होते, पण सकाळपर्यंत कुणालाही या गोष्टीची कल्पनाही नव्हती. स्वप्रालय आश्रमाजवळील ही घटना लक्षात येताच पनवेल महापालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अर्भक ताब्यात घेतलं आणि लगेचच खाजगी रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर अर्भकाची प्रकृती सध्या ठीक असून अर्भकाला पनवेल शहर पोलीस ठाण्यात सोपवण्यात आलं असून पोलीस अर्भकाची काळजी घेत आहेत. तसेच अर्भक कुणी ठेवलं याचा शोध घेण्यासाठी त्या परिसरातील CCTV footage police तपासत आहे. या घटनेने स्थानिकांमध्ये एकच हळहळ व्यक्त होत असून संबंधित आईवडिलांची ओळख पटवण्यासाठी पोलीस अधिक तपास करत आहे.